उशीर लवकर यायला जमलं तर ये. आज पूजा घालून चालली ऑफिसला टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट, थोडासा मेकअप.
काय केलाय मेकअप?
अरे ते लिपस्टिक आणि कान.
बस, ओनली लिपस्टिक.
मी लावली कंडक्टर बॅग. कंडक्टर एक पंढरपूर का तिकीट द्याव.
वॉच काय वॉच. लवकर झालं, शॉक होतील बघून.
झालं, उठवलंच तिने. Welcome to the new vlog friends. Pooja निघाली तिच्या ऑफिसला, ती येईल संध्याकाळी. Bye bye. Upload झाला आहे फ्रेंड्स व्लॉग आणि तर I am really sorry friends, हे पुन्हा होणार नाही. व्लॉग ॲक्च्युली मोठा आहे थोडा, 23 मिनिटाचा, म्हणून तो HDमध्ये प्रोसेस व्हायला वेळ होत होता. तर आता फायनली HDमध्ये प्रोसेस झाला आहे आणि अपलोड झाला आहे प्रॉपरली. ॲक्च्युली फ्रेंड्स दुपारीच मी 2.5 तास टाईम लावला होता, पण एडिट करून अपलोड होता होता व्लॉगला थोडासा वेळ गेला. तर 2ला अपलोडिंगला ठेवला मी, 2:30पर्यंत झाला, बट HDमध्ये प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागला. पण थोडा पसारा होता, तेव्हा बिछाना वगैरे आत्ताच सगळं उचलून जस्ट आतमध्ये ठेवलं आहे. भाव्याला भरवून घेतलंय तिचा नाही, त्यामुळे या ब्लॉगसाठी रिअली सॉरी फ्रेंड्स, त्यामुळे जरासं उशीर झाला मला. पाहिजे तू नको बस झाला द्या. तर फ्रेंड्स आजकाल भाव्या बॉटलने नाही पित आता, ती प्रॉपर ग्लास भरून स्वतःच दूध पिऊन टाकते. मी घेतोय फोडणीचा भात, पूजा जाताना बनवून गेली. तर फ्रेंड्स ॲक्च्युली जेवण बिवण सगळं राहून गेलं होतं, फक्त भाव्याला फीड करून ठेवलं. तर जस्ट आता अपलोड झालाय, तर चेक करून घेऊ आलाय की नाही आवाज वगैरे सगळं काही. तोपर्यंत भाव्या आणि मी जेवून घेतो, है ना. व्लॉग बघून किती हसते बघा. आम्ही जस्ट चॅलेंज वाला गेलो होतो, किती हसते, स्वतःच बघून हसते. तर जस्ट पूजाने जे ऑर्डर, आत्ताच जेवलो जस्ट. अरे व्लॉग एडिट करत होतो रे,
खूप लेट झाला.
खूप लेट झाला ॲक्च्युअलमध्ये. अरे नाही, मी अपलोड केलेला रे पूजा, बट तो HD प्रोसेसिंगमध्ये होतो माहिती आहे ना, HDमध्ये प्रोसेस व्हायला तर थोडासा त्याला वेळ गेला म्हणून.
काय रे?
हे बघ, हिच्याशी तुम्ही भांडे धुवत होतो, धुवून झाले म्हटलं हिचा आवाज नाही येते भाव्याचा, चटईवरती झोपलेली नाही, इथं पण दिसली नाही. इथे बघ, थांब तुला दाखवतो. स्वतः स्वतः चढून बसली. हे बघ, मी फळी लावून बसलो इथे. आणि चढली ते चढली. आता मी तुला फोन लावत होतो ना, तर इथं उभी होती, उभी राहून इकडची जी कडीचं नाही का हे गोल गोल फिरतं बघ, हे चैनवालं, ते खोलून तिने बघ ह्याच्यामध्ये पाडून टाकलेली. ओरड जरा हिला, तू नाही मम्मा ओरडेल तुला. ना कदाचित ह्याच्यावरती पाय ठेवून ती चढली असेल, बट तरी पण हे थोडंसं रिस्की वाटतं. पुढच्यावर चढा.
बाप रे, आई शपथ. तर हे बघितलं फ्रेंड्स, ही आपली ॲडल्ट एज म्हणजे ॲडल्टवाल्यांना वापरण्याची खुर्ची आहे. ही अशी पण आहे की ही जी खुर्ची आपण आत ठेवून टाकली. काल थोडंसं टेन्शन आलं की तसं तसं करते. असं उभं राहून तिने बघा, हे वालं आहे ना बाथरूमचा दरवाजा, हे असं उघडतं, तर हे तिने ते घुमवून घुमवून उघडून खाली हे पडल्याचा आवाज आला तेव्हा मला समजलं की हे पडलंय करून. काय केलंस, काय केलंस तू हे? स्वतःहून चढली, स्वतःहून. काय करायचं हिचं, काय करायचं हिचं, काय करायचं? उंदरासोबत खेळत बसली होती तोपर्यंत मी जस्ट 2-3 भांडे राहिले, घासून झाले होते, बस पाणी मारून धुवायचे बाकी होते, ते करून घेतो. खुर्चीवर चढणं सोपं होतं, तर खुर्चीवरून बेडवर जाणं तर त्यापेक्षा सोपं आहे. मग थोड्या दिवसात स्पायडरमॅन बनून भिंतींवरती पण चिपकेल. काय करायचं बुग्गी तुझं, काय करायचं? अरे तू काय हे मोठी झाली आहे का तुला? हा, हे लय समजते तुला असं खुर्ची बिर्चीवर चढून उतरून करायच्या? हा? तुला मोठी झाली का? लय मोठी झाली का? अरे लय मोठी झाली का तू? खाली उतरायचं बेटा, चला खाली उतरूया, चला. पण आता उपयोग पण काय, तिला खाली उतरवलं तर थोड्या वेळात ती परत खुर्चीवर चढेल, परत ह्याच्यावरती चढणार. आ आ पडली असती बघ. मम्मा आली, भाव्याराची मम्मा आली, भाव्याराची मम्मा आली. यहाँ से शशिधर मंजुलिका को देखा करते थे, मंजुलिका वहां से टाटा करती थी. तू जास्त मस्ती करूच नको, मम्मा येते घरी आणि तिने तुला बघितलं चेअरवर चढताना, तर जी तुला बघून ती ओरडणार आहे. काय करणार आहे बघू आता. मी तर घर आवरून घेतलं फ्रेंड्स. म्हणजे ही तुम्हाला मोठी गादी दिसते, ही ॲक्च्युली आपण देऊन टाकायला काढली आहे. ही ह्याच्यावरतीच असायची म्हणून ही गादी जरा फुगल्यासारखी वाटत होती. आपण आता ह्याला उशीमध्ये कन्वर्ट करून घेणार आहे. ते बघू आता, तो टंग टंग खिचतात ना, तो वाला आला की मग करून घेऊ. ते ते पाय सरपटायचा आवाज येतो ते. ही आहे माझी पूजा आणि बाबाची मम्मी.
पडशील.
तिला आता नाही काय भीती राहिली पूजा, ते आता अक्षय कुमार झालंय. त्याच्यावरती मी चढवलंय, पण त्याच्यावरती पण ती चढते. ते जे ब्रॅकेट निघले ना, त्या ब्रॅकेटमध्ये पाय अडकून ती वरती चढते. बस तिचं रक्त चुचलं जाईल सगळं.
अरे बाप रे, कुठे गेली आहे?
काय आलं? काय?
सुसू.
आज चहा नाही बनणार आहे, आज कॉफी बनणार आहे. ठीक आहे.
दूध गरम कर.
दूध गरम केलंय मी, तिला पण मगाशी पाजून टाकलंय. बाय, कालच माझे पैसे तू घेतले सगळे.
दे. दे. हा, आपण पैसे टाकूया याच्यात, पैसे टाकूया.
सगळं पाकिट खाली करून टाकतात दोघे पण.
हे बघा, 10 रुपये दिले का? दुकानात जा आणि बिस्किट घेऊन ये. अरे पैसे दिले तुला बेटा, धर धर धर.
तिला नाही समजत आहे पैसे दिलेले, सोड जाऊ दे. तिथं त्या पाकिटात नको पैसे टाकून, तिला सेपरेट तिच्या हातात पाहिजेत.
टाक याच्यात. अजून देव?
राहू दे, बस झाले तिला, अजून नको बाय, अजून नको, बस पूजा तिला बस झाले यार. पूजा I don't think तिला पाहिजे ते.
मला पाहिजेलच ना. दे.
बुगी ते बघ टीव्ही वरती काय बुगी. आई डोळ्याला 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 हात लावून. आई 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 अरे बदललं गेलं, डोंगर आला.
गेलं ते.
लागलं पाय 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 पाय.
पायावर पाय दिला. एवढा 70-80 किलोचा माणूस माझ्या पायावर पाय देतोय.
तू मला खिचलंस, तू पूजा मला असं खिचलंस खांद्यावर ठेवून. अच्छा ते सोड. पूजा बोलते शॉर्टचं रेडवालं बटन कधी भेटेल, तर मी तिला सांगितलं अशा अशा गोष्टी झाल्यावर युट्यूब स्वतःहूनच देतं ते. ती बोलली आपल्याला मग सिल्वर कधी बटन भेटेल, तर मी सांगितलं कधी कधी. पण मला एवढंच तिला विचारलं, बाबा त्याला प्लास्टिकच्या थैलीत पॅक करून ठेवू नकोस,
ते तर मी ठेवणारच ना.
मग काय उपयोग.
त्याला धूळ लागणार हर्ष.
अरे पूजा ते धूळ सारखं ते राहू दे तो विषय धूळचा.
प्लास्टिक मस्त लॅमिनेशन करून घेणार आणि मग असं लावणार, ठीक आहे? पण प्लास्टिक लावणार.
अरे तू स्वतःला प्लास्टिक लॅमिनेट करून घे, तुला सगळ्या गोष्टी लॅमिनेट झाल्यासारख्या वाटतील. टीव्हीवरच्या लाईनी एकदा टीव्हीचा स्क्रीन खराब करून टाकली. फायनली फ्रेंड्स आपण बनवायला जात आहोत फिल्टर कॉफी खूप दिवसानंतर. सगळ्यात अगोदर तर याचं उद्घाटन करू. पॅकेट उघडलं उघडलं कॉफीचा असा एकदम स्ट्रॉंग वास येतोय, सुगंध येतोय ना बाहेर. फ्रेंड्स थोडंसं कन्फ्युजन झालंय, कारण की कॉफी तर मी हे केली, बट तरी पण ह्याच्यावरती हे जे राहून गेलंय ना ते कशाबद्दल ते समजत नाही. तर मी ह्याच्यावरती इन्स्ट्रक्शन्स रीड केले. माझं फर्स्ट टाइम आहे फिल्टर कॉफी बनवायचं. मी बाहेर हॉटेलमध्ये पिवलं फिल्टर कॉफी. त्यावरती जे दाणे दाणे जमा झालेत, मला वाटतं हे गाळायचं ना पूजा.
तू काय केलंस मग?
मी गाळलं नाही, मी कॉफी डायरेक्ट ह्याच्यात टाकली दुधामध्ये,
आणि किती टाकलीस आणि उकळवलीस?
अर्धा चम्मच. उकळवली,
फिल्टर करायची होती, तू केलीस ती?
कुठून फिल्टर करायची
ते गाळणीने गाळायची होतीस ना.
मग एवढंच ना, मग ठीक आहे ना, त्यात काय मग करेल. मला वाटलं काय वेगळी प्रोसेस आहे.
आणि दूध पूर्ण थंड आहे. काय ग कॉफी बनवली, जरा तरी गरम असली पाहिजे ती.
ठीक आहे, थोडीशी थंड झाली बनवता बनवता, आपण याला गरम करू. हे कुठे छोटासा स्टीलचा. पूजा आली रेस्क्यूला. मी पण स्टीलचा भांडा शोधणार होतो. थोडीशी गडबड, मला काय जास्ती माहिती नव्हतं, बट मी जे करणार होतो पूजाने दुसऱ्या टोपात केलंय ते. आता एवढंच की त्याला घेताना आपण फिल्टर करून घेऊ चहाच्या गाळणीतून. कशाला आरडाओरडा चाललाय, बोला आता, बोला. हा बोल.
पारशील बाळा दे. तर फ्रेंड, भाव्याची छोटीशी ब्लॉगिंग होती, 3-4 सेकंडचं. भाव्याने पण थोडासा कॅमेरा करून ब्लॉग केला. बघू हळूहळू जसं जसं ती मोठी होत जाईल तसं तसं आपण तिला कॅमेरा शेअर करू, पकडून तिच्या आवाजात ती बोलत जाईल, तो थोडंसं मनोरंजन होईल आपलं पण. फिल्टर कॉफीचा थोडासा घोळ झाला आपल्याकडून, बट आहे पूजा आहे तर तिने निपटून घेतलं. मी पण केलं असतं, बट केलं तिने तर ठीक आहे. आता एक पॅकेट आता कुठेतरी पॅक करून ठेवावं लागेल, नाहीतर ह्याचा सगळा सुगंध निघून जाईल. हॅलो अम्मे,
हा बेटा.
बोल ना.
मग आज नाही येणार ना, उद्या येशील?
हा, उद्या दुपारीच येतो. आता नाश्ता करायला बसलो बस.
ठीक आहे.
उद्या दुपारी 1-2 वाजेपर्यंत येईल लवकरच, पूजा ऑफिसला गेल्या गेल्या.
बघ तुला जमेल तर बघ मग उद्या.
मग ते आरामात राहू दे, मी उद्या पूजा काय आलं, काय आलं ग?
सगळं सांडलं यार.
कसं काय?
अगरबत्ती पकड.
अगरबत्ती लावली त्याला चटका लागला.
अय्यो.
सगळे सांडले माझे शेंगदाणे.
रेनकोट कुठची?
चटका लागला.
कुठे ते दिसत तर नाहीये.
दिसणारच नाही.
अगं ते दिसण्यासारखं असेल तर ना. दाखव. महिला बरोबर एल्बोला लागला बिचारे. सारखं काही ना काहीतरी इन्सिडेंट होत राहतात. हे ना, हे आपण आहे ना फ्रेंड्स, उद्या ना हे जे जे चिंध्या चिंध्या आहेत ना, रिप्लेसमेंट घेऊन येणार त्याच्यासाठी.
काय काय कसलं
सगळे जे कपडे जुने होऊन जातात ना, काय काय न वापरण्यासारखे, त्यांनाही कटका बनवून टाकते. खूप वेळा मना केलंय मी, बट नाही. उद्या आपण स्वतः जाणार आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी चांगला ऑप्शन आपण घेऊन येणार आहे. हे बघ. ही काय पद्धत तुझ्या शेंगदाणे हे करायचे? आता वाचलेतच आहेत केवढे, मगाशी केवढे होते आणि आता केवढे झाले.
झोंबायला लागलं मला ते.
मग तुला काय गरज होती पूजा? तू बघायचं ना. लागले लागले, लय जोरात, लय जोरात चटका लागलाय. <laughs> Shit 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 shit. Pooja ह्या नादात तेव्हा कॉफी पण जळता जळता राहून गेली. किती जोरात ओरडते पूजा तू, आरडाओरडा करते ना गोष्टींचा, असं वाटलं काय झालं एवढ्या मोठ्यात. जरा आरडाओरडा सिरियसली कमी कर पूजा.
जोरात लागलं मला, माझं दुःख मला माहिती.
ठीक आहे ते. ठीक आहे, पण काहीतरी पडलं तरी ना, तो एक शेंगदाणा जरी पडला असता ना, तू तेवढीच ओरडली असती. लय बेकार ओरडणार, समजलं? हे बघ, ही पण तेच शिकली.
ते बघ, तिच्यासगळी तिला पण लागलं ते बघ, एल्बो दाखव.
काय तुला पण चटका लागला? दाखव, कुठे लागला तुला? कुठे लागला तुला? कुठे लागला? अरे तुला पण लाग.
उगाचच खोटारडी.
<laughs>
आणि काय यार, काय हा फालतूपणा आहे यार.
एक तासासाठी कोणी ह्याला माणूस बनवलं ना चमत्कार होऊन, लगेच ग्लव्स बिव्स घालेल. जे दोन
सारखं ओला टावेल बेडवर ठेवेल यार हर्ष, काय
हे वाक्य बोलून झाल्या झाल्या असा जो पंच टाकेल नाही, हुक नाही, काउंटर पंच नाही, काय नाही, ते पण इकडं जॉवरती असा तुटला कोणाच्या तो एक जर माणूस असता ना पूजा नावाचा, त्याला
कोणाच्या हिम्मत.
हिम्मत.
सगळे शेंगदाणे पडले यार, काय बनवू आता मी?
एवढं पण काय मग शेंगदाणे पडले कसे काय जर चटका लागला तर?
हल्ला ते असं हल्ल.
पूजाचा रेडी आहे मसाला, आपली फिल्टर कॉफी रेडी आहे, गाळून घेऊ आपण. झाली कॉफी घेतली दोघांसाठी पण इथे, पण आता इथं काम चालू झालंय. पूजा नंतर कर ना यार तू हे सगळं.
अरे फक्त फोडणीला टाकून आले ना हर्ष.
अरे मग ते परत थंड होईल यार.
पी तू, पी जा, जा तू पी जा,
अभि मग अर्थ काय पूजा बनवण्यात?
जा ना पी ना हर्ष यार, मी येते, मला चालेल जा. मला फोडणीला घालू दे मग, मला निवांत बसायला. मी आल्यापासून बसली आहे का?
अरे नंतरला घाल ना यार. मग तेच बोलतोय, कॉफी पी.
हा मग मी येते, जा तू.
ते एकट्यासाठी बनवली
अरे हर्ष यार मला फोडणीला घालायचंय यार.
एवढं तर मी एकटाच बसून दुपारीच पिलो असतो ना.
हा पियाची होतीस ना,
आजचा दिवस वैतागाचा फ्रेंड. दुपारी भाव्याने थोडंसं डोक्याला टेन्शन दिलं, त्यामुळे पूजा पटपट आली आहे घरी. त्याच्यामध्ये ती खुर्ची मिरच्यावरती चढायचा, त्यानंतर पूजाच्या हाताला चटका लागला, तिच्या हाताला खोटा खोटा चटका लागला. फिल्टर कॉफी बनवायला गेलो, ती उलट झाली, ती म्हणजे व्यवस्थित नाही बनली गेली. बनवून झाली पण आता हिला फोडणीला घालायचं आहे सगळं. आणि सगळ्यात मेन प्रॉब्लेम तर आजचा दुपारचा हा की आजचा व्लॉग ऍक्च्युली उशिरा अपलोड झाला. हा पूजा
काय एवढं लेट केलंस?
बोललो ना, ते HD process व्हायला फ्रेंड्स ऍक्च्युली त्याला खूप वेळ लागला होता. म्हणजे नाही ते मला पण ॲक्सेप्टेड नव्हतं ते, कारण की मला माहीत नाही जर वायफायची स्पीड स्लो असेल तर. बट तुझ्या टी शर्टला काय लागले अरे?
दमण अजून तू लावलं असशील.
अरे भाई इथं सफेद चुना का काहीतरी उंदीरला घाबर, उंदीरला घाबर. घाबरायची ऍक्टिंग बघा ना, घाबरायची ऍक्टिंग. घाबर घाबर बेटा, घाबरायची ऍक्टिंग कर. उ उ उ मला नको, बापरे चावेल. फ्रेंड्स ॲक्च्युली आपण मगाशी मम्मीसोबत बोलत होतो कॉलवरती. मम्मीचं असं बोलणं होतं की घरी ये भाव्याला घेऊन वगैरे आज. तर झाला भाव्याला संध्याकाळी थोडाफार म्हणजे निघता निघता उशीर होतो, 6:30 7 वाजले एकदा की मग बँड्राला पोचता पोचतात आपल्याला 8 8:30 9 वाजतील. तिथून मग निघायचं, 1-1.5 तास थांबून लगेच निघायचं. मग त्यांना पण मन नाही करत लवकर गेले पाहिजे, आपल्याला पण थोडासा कंटाळा येतो सारखं सारखं ट्रॅव्हलिंग करायला. म्हणून मग ते मम्मीला मी सांगितलं, मम्मीने ॲक्च्युली दुसऱ्यांदा हा फोन केलेला, मगाशी पण केला मम्मीने फोन, पण मम्मी बोलली की ये ना घेऊन भाव्याला, आत्ता पण उशीर झाला तर काय प्रॉब्लेम नाही, थांब पाहिजे तर वगैरे. म्हटलं नको, मी काम करतो, मी उद्याच येतो दुपारी. तर मम्मीचा थोडासा आवाज कमी झाला, तिला कदाचित वाईट वाटलं असेल, ती वेट वगैरे करते किंवा काय बनवायला घेते लगेच जेवण बिवण. मी नाही म्हटलं तर नको तसं सॅड फील करवायला. मी मम्मीला म्हटलं मम्मी मी उद्या येतो भाव्याला घेऊन, उद्या लवकर येईल.
तर मम्मीला मी म्हटलं, मम्मी मी भाव्याला घेऊन उद्या दुपारीच येतो, संध्याकाळी पण नाही, पूजा गेली त्याच्यानंतरला आम्ही तयारी करतो आणि मग 12-1 वाजेपर्यंत डायरेक्ट येतो घरी. मग म्हणजे संध्याकाळपर्यंत थोडा वेळ भेटेल, भाव्या पण आराम करेल आणि मग संध्याकाळी 6-7 पर्यंत रिटर्न घरी येऊ. काय बसा आता. हा बघा, सगळं असं एकदम असं ऑपरेट करून ती काय करते बघितलं ना, ते असं <laughs> हा त्याच्यामध्ये प्रॉपर असा माझा हात आहे, बुलडोजर कसं असतं ते क्रेन, तसं हाताने पूर्ण असं ऑपरेट करते स्वतःच्या. आणि ते तिला काय पाहिजे तुझ्यासाठी नाही बनलं बेटा, नाही नको नको नको. कॉफी तशी बघायला गेली तर टेस्टी बनली, पण थोडीशी थंड झाली. तिला वाटतं सोपं जाईल मला एकट्याला कॉफी बसून पिणं, पण तिला समजत नाही मी तिच्यासाठी थांबलोय सकाळपासून की पूजा असेल तरच मी पिल, नाही तर सकाळच्या नाश्त्यात मी पण पिऊ शकलो असतो एकटा फिल्टर कॉफी. बस करामत बघा, करामत बघा याची करामत बघा. हे पडलं ना बेटा, मम्मा तुला लय ओरडणार आहे. हे पडलं तर मम्मा लय ओरडणार आहे, लय ओरडणार आहे मम्मा पडलं तर. बस बस, हा झालं. ती अच्छा साखर हलवती. ठीक आहे, बस झालं झालं. चला उठा, पळा इथून. I think माझ्याकडून साखर थोडीशी जास्त पडली. मगाशी चहा, मगाशी कॉफी जेव्हा गरम होत होती, मी अजून डोकं लावून थोडी अर्धा एक चम्मच जास्त टाकली आणि साखर याच्यामध्ये थोडी जास्त पडले, लय गोड गोड लागतं. बॉक्स स्टॉप it बोकी, नाही काय बोलते, स्टॉप it म्हटलं तर स्टॉप it. तिला अजिबात मी ओरडलेलं ना, ती लय एंटरटेनिंग येते त्या गोष्टीला. स्टॉप it बोकी, तुला समजतं एकदा सांगितलेलं, तुला ओरडतोय बेटा मी. काय काही असं तुला मजा वाटते. जास्त पडली याच्यात.
तुझं कामच तसं आहे हर्ष. पण जाऊ दे, माझ्याकडून पण कधी कधी होत असं.
वाव, ही पूजा झाली आहे ना घरी, कसं
पण एवढं नाही होत.
मग झालं, जाऊ दे. चेअर्स बोलून एकेका गोटात पिऊन टाकतोय. चेअर्स.
कॉफी प्यायची नसते लहान मुलांनी.
एकेका गोटात नवरा बायको दोघांनी पण पिऊन टाकली आहे. आणि ऍक्च्युअल मध्ये अशी फिलिंग येते, कॉफी बाईट चॉकलेट माहिती आहे ना लहानपणी यायचं.
चहा बनव जा. तू काय बनवलंस तुझ्या तुला माहिती.
आळणी भात खाल्ला आई जास्त नाही खात आळणी वगैरे, पण चिकनचं जेव्हा आळणी बनतं ना फ्रेंड्स, ते आळणी नाही का आपण एकदमच थंड होऊन जातं आणि त्याच्यामध्ये चपाती चुरून किंवा भात टाकून खाल्ल्यासारखं लागतं हे कॉफी असे थंड झाल्यावर प्यायला. म्हणून गरम गरम कॉफी प्यायची असते.
अरे गरम गरम पण ती पांचटच लागली असते.
फ्रेंड्स प्लीज, जर तुम्हाला वाटत असेल की भाव्या काही खाते आम्ही तिला अडवत नाहीये, तर तसं नाहीये. एका टाइम नंतर आम्ही लगेच तिला स्टॉप करतो. पण कसं आहे ना, तिला नाही नको असं नको तसं नको या गोष्टीवरती जोर नाही टाकत. होऊ शकतं या गोष्टीमुळे पुढे जाता जाता तिच्या माइंडवरती काही इफेक्ट नको पडायला, की घरचे सारखे सारखेच थांबवतात आहे, मग ती निगेटिव्ह वेकडे नको वळायला, रुसून बसणार, फुगून बसणार. मग तुम्हाला दिसत असेल भाव्या जास्त करून नाही तशी करत. एकदा झोप आल्यावरती चिडचिड, आता भूक लागल्यावरती चिडचिड. बाकी टायमाला भाव्या एकदम कशी असते पूजा?
काय
काय लक्षच नाही ना. काय करते तू? रील्स बघते.
कॅमेरा घेतलाय हर्ष, कॅमेरा घेतलाय बघ. दाखव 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 दाखव.
फरक पडेल. कुठे लागले बेटा चटका? कुठे लागलं? लागलं पूजाला अगरबत्तीचा झटका लागला तर हिला ते सारखं आठवायला लागलाय. दे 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 माझ्या बच्चाला दे.
लागला चटका, लागला चटका लागलाय बरे.
दाखव कुठे लागलं बेटा, कुठे लागलं?
नौटंकी बाज जॉनी.
गाणं बोला, गाणं बोला. मैं कोई ऐसा गीत गाऊं, बोल.
ले
जमी को आसमां बनाऊं, सितारों से सजाऊं, अगर तुम कहो. झालं, बॅटरी संपली, बॅटरी संपली. तर लवकरच पूजाने बनवून टाकलं आहे कालवण आणि चपात्या पण रेडी आहेत. सोडा. काल आपण बॉटल घेतली जत्रेतून, ही पर्पलवाली, काहीच कामाची नाहीये. पूजा ह्याच्या पुढे प्लीज असलं काही घेत नको जाऊ. ती काय वापरत नाही. बॉटल मधलं सगळं पाणी सांडून टाकते खाली. गपचूप ग्लासमध्ये पाणी भरायचं आणि प्यायला द्यायचं व्यवस्थित तिथे. हे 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 नको बाळा, तू बस, आम्ही करतो काम, तू बस. काढा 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 काढा. तर फ्रेंड्स, फायनली आपण भाव्याच्या हातातलं काढतो. हे लक्षातच राहत नाही आपल्याला, पण आज आता जसं की लक्षात आलंय तर काय झालं, काय झालं, हातातलं कुठे गेलं?
दे माझ्या हातात बांध.
आपण ऍक्च्युली बनवतोय शॉर्ट्स फ्रेंड्स, तर ह्याच्यामध्ये मी हिला कन्सेप्ट सांगितला असा असा आहे. तर मी हिला बोलतोय तुला बस माझ्या पाठवून येऊन बोलायचं आहे की पूजा तुला भाकरी म्हणजे तुम्हाला विचारणार आहेस किती भाकरी टाकू तुझ्यासाठी, तर तू काय बोलते?
भाकरी बनवायची असते,
तर आता हिला कसं समजवू? आता मग जेवढं मला तरी माहिती आहे, मी तरी ऐकलंय की भाकरी टाक म्हणजे असं ही मला विचारलं पाहिजे की किती भाकरी टाकू तुझ्यासाठी. तर ही बोलते की नाही, मी विचारेल की किती भाकरी बनवू तुझ्यासाठी.
भाकरी बनवायची असते. टाकतो का कोण भाकरी? पागलसारखं काही काय बोलतोय अडपट.
अरे पण ते तसं मी ऐकलंय.
ए तिथे कोण जात आहे?
भाव्या नको बेटा तिकडचं सामान काढू, तोडशील बेटा ते.
कोण जात आहे तिथे? काठी घेऊ, घेऊ काठी?
ते बोलील घे, मला काय करायचं. कशाला पूजा ओरडली तिला.
ते तिथून सगळं काढते, ती सगळं काढते तिथून ती.
नको बेटा, नको काढू त्याला. जेवायला बसलो आहोत फ्रेंड, वाजले आहेत रात्रीचे 11. थोडंसं रील बनवण्यामध्ये टाइम गेला त्यामुळे, नाहीतर आपलं 9:30-10ला जेवण झालं असतं.
ची ची ची. जा डस्टबिन मध्ये टाक, जा डस्टबिन मध्ये टाक.
जेवणासाठी आहे वांग्याचं कालवण, भात, चपात्या. आणि मी मस्तपैकी कालवणामध्ये चपात्या चुरून खाणार आहे 5-6 आणि पोट भरून खाणार आहे, कारण की पूजा जी आहे ती वांग्याचं कालवण खूप भारी बनवते.
3:48. उद्या याच बसने आपल्याला जायचं आहे बँड्राला भाव्याला घेऊन. झाले फ्रेंड्स, रात्र 12 वाजून गेलेत. मी जस्ट खाली असंच वॉक करायला आलोय. तर भाव्या आणि पूजा दोघेही झोपून गेलेत घरी. तर थोड्या वेळात 5-10 मिनिटात मी जाईल घरी वॉक करून. उद्या आपण जाणार आहोत मम्मीकडे. असा होता का आजचा दिवस फ्रेंड्स? इतका वेळ दिला तुम्ही व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. इतकं सपोर्ट आणि प्रेम दाखवताय तुम्ही तुमच्याकडून, खरंच जाणून बरं वाटतं. माझ्याकडून होतो थोडाफार उशीर कमेंटला रिप्लाय देण्यामध्ये, वाचण्यामध्ये, कारण की एकदा व्हिडिओ अपलोड केला फ्रेंड्स की त्यानंतर मग मी घरातल्या कामांमध्ये, भाव्याच्या पुढे पाठी, भाव्याचं काय करायचंय, घरातलं काय करायचंय, या सगळ्या गोष्टींच्या पाठी लागतो. मग जसं रात्रीचं आता एकदा घरी जाईल, मग तेव्हा जाऊन सगळ्या कमेंट दिवसभराच्या रीड करून मग त्यांच्यावरती रिप्लाय द्यायला लागतो. तर प्लीज जर कुणाच्याही कमेंटला माझ्याकडून रिप्लाय द्यायला जर उशीर झाला असेल किंवा मिसआउट झाली असेल कुणाची कमेंट, तर प्लीज त्या गोष्टीला समजून घ्या, राग नका मानू. Okay friends, thank you so much for watching. Take care, bye bye, have a nice day.